गोंदिया जिल्ह्यात मागील 3-4 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. परिणामी अवकाळी पावसाचे संकेत देखील घोंगावू लागलेत. ढगाळ वातावरण कायम असल्यानं रब्बी हंगामात धोका वाढला असून अवकाळी पावसाचं संकट येतं की काय या भीतीनं शेतकरी आता धास्तावलाय. अशातच तुरीचा फुलोरा धोक्यात आलाय. 1.5 एकरमध्ये शेतकरी नरेश फुंडे यांनी एकूण 30 ते 35 हजार रुपये खर्च करून तुरीची लागवड केली आहे आणि ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांचं हजारोंचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जातीये.
1.5 एकरामध्ये आपण तुरीची लागवड केली आहे आणि चांगल्या जोमामध्ये पीक होतं, पण ह्या 2-3 दिवसापासून ह्या ढगाळ वातावरणामुळे या तुरीच्या पिकाला जो फूल आलेला होता तो संपूर्णपणे गळून पडलेला आहे. त्याच्यामुळे आमचे प्रचंड नुकसान झाले आहे आणि जर 1-2 दिवसात येणाऱ्या काळात आणखी जर सरी कोसळल्या तर आमचं प्रचंड नुकसान होईल या चिंतेमध्ये आम्ही आहोत. सर, हे मजुरी आणि रोपं पकडून 30 ते 35 हजाराच्या घरात आणि मशागत वगैरे पकडून असं एकूण 30 ते 35 हजार घरात आपल्याला खर्च आलेला होता. तर या ढगाळी वातावरणामुळे प्रचंड नुकसान झाले आहे आणि आम्ही आर्थिक अडचणीत सापडलेले आहोत.